आपल्या शिर्डीमध्ये जी ग्रोमोन इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्या कंपनीच्याकडून गुंतवणूकदारांची जी मोठ्या प्रमाणात पट्यावधी रुपयाची फसवणुकीची घटना जो उघड झाली आहे प्रामुख्यानं शिर्डी राहता अहिल्यानगर नाशिक धुळे ठाणे छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणात नागरिक शेतकरी नोकरदार याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आहे त्यामध्ये शिर्डीमध्ये स्थायिक असणारे भूपेंद्र राजाराम साळवे व त्यांच्या सहकार्याने ही ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी काढली आणि जेवढी तुम्ही गुंतवणूक करताय त्याच्यात पस्तीस टक्केपर्यंत परतावा हो देतो वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता मला काही लोक सांगत प्राथमिक अंदाज असा आहे की तीन ते चार हजार लोक त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आणि साडेतीनशे चारशे कोटी रुपये त्याच्यामध्ये लोकांचे आता अडकलेल्या आहेत असा प्राथमिक अंदाज आहे आश्चर्य बाब की संस्थानचे कर्मचारी आमचे शिर्डी संस्थांचे कर्मचारी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडकले गेले त्यांनी त्याची गुंतवणूक केली कारण आज साळवेचे वडील हे संस्थांमध्ये कर्मचारी होते आणि माझी प्राथमिक माहिती अशी की जवळ सहा सात कर्मचारी थेट या प्रक्रियेमध्ये या प्रक्रियेत सामील होते आता स्थानिक लोकांचे पण पर पैसे घेणं एक भाग झाला परंतु त्याबरोबर साई भक्तांकडून सुद्धा काही यांनी गोळा केलाय का हा सुद्धा एक आता चौकशीचा मुद्दा आहे खरं म्हणजे या कंपनीची मूळ तुम्ही माहिती घेत असताना जी गुंतवणूक करणारी कंपनी इथं रजिस्ट्रेड ऑफिस ना हे नाशिकला दाखवलेलं आहे आणि हे महाराज हे महाशय ते आपल्या घरातून शिर्डीमध्ये कंपनी चालवायचं त्यात मला आश्चर्य वाटतं की लोक सामान्य नागरिक अशा प्रकारे बळी पडतो कारण आपल्या जिल्ह्यामध्ये यापूर्वीसुद्धा माझी माहिती जी माहिती माझ्याकडे आहे त्यामध्ये श्रीगोंदा पारनेर सुपा शेवगाव शेवगावमध्ये तर ती कोणती ॲसिटेक कंपनी नावाची कंपनी होती ॲसिटेक तर ते त्यांच्या माल त्यांचा जो काही जो आरोपी आहेत त्याला आता मान्य उच्च न्यायालयासोबत जामीन नाकारल्याची माहिती आता माझी राहिलेली आहे त्याचबरोबर नवनाथ आवताडे आणि त्यांच्या टोळीने सी स्पे ट्रेन ट्रेंडन्स इन्व्हेस्टमेंट मास्टर सिनज अशा बऱ्याच कंपन्या काढल्या मला आश्चर्य वाटतं की एवढ्या सातत्यानं ज्या पॉन्जी स्कीम्स करून ज्या पद्धतीने सामान्य लोकांची फसवणूक होते माध्यमं अनेक वेळा दाखवत आहेत तरी सामान्य नागरिक अशा भोगस योजनेला का बळी पडतो हे काही समजत नाही आज याच्यामध्ये जे काही सात लोक गुन्हे दाखल झालेत अजूनही त्या बाबतीमध्ये आम्ही माहिती घेतोय आश्चर्य असं आहे की साडे साधारण साडेपाचशे कोटी रुपयाचा व्यवहार बँक खात्याहून झालेला दिसतोय त्यापैकी साडेचारशे कोटी रुपये त्याने लोकांना परत केले ते बँक खात्यात दिसत आहे आता त्यांनी फक्त परतावा दिला बोगस खाते ओपन केलेत त्या खात्या ऑपरेशनल खरंच जेन्युन आहेत का हा चौकशीचा भाग आहे परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शिर्डी आणि राहता परिसरातील गुंतवणूकदार आहेत परंतु मी आता पोलिसांना सातत्यानं या विषयाची चौकशी अधिक गतीने करायची सूचना देत असताना आत्तापर्यंत फक्त मला वाटतं पंचवीस खातेदार पंचवीस लोकपुढे आलेली आहे तक्रार द्यायला साधारण त्याची किंमत मला वाटतं साडेचार कोटी रुपये आहे म्हणजे शेवटी जे तक्रार देण्यासाठी ज्या करता आमच्या ठेवीदारांनी किंवा गुंतवणूकदारांनी पुढे यायला पाहिजे तसं होताना दिसत नाही कारण मग तर बी ते असेल आपलं नाव पुढे येईल गुंतवणूक पुढे केली किती पैसे आलेत पुढे आले परंतु आता हा आर्थिक गुन्हे शाखेकडे आता प्रश तपास गेलेला आहे तो देण्यात आलेला आहे आणि मला वाटतं सगळ्या फ्रंटवर आपण त्या संदर्भात आता माहिती घेतोय की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट्स त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड्स त्याच्या नातेवाईकांचे रेकॉर्ड्स टॉल रेकॉर्ड्स मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाही संपर्क होते फोनवर त्या सगळेच माहिती आता हळूहळू पुढे येते पण कुठल्या परिस्थितीमध्ये या ग्रोमोर इन्व्हेस्टमेंटच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक केलेली आहे त्यांना त्यांचा निधी त्यांना त्यांची गुंतवणूक परत मिळाली पाहिजे या दृष्टीने आपण अपन, आपल्या पद्धतीने कारवाई करतोच आहे पण माझी या निमित्तानं जी ठेवीदार गुंतवणूकदार आहेत त्यांनाही विनंती आहे की आपणही बरोबरचं नाव गोपडे ठेवण्यात ठेवण्यात येईल तरी जर स्थानिक गुन्हे आणि शाखेच्या अधिकाऱ्यांना जर गुंतवणूक जर काही माहिती द्या जर दिली तर आणखीन तपास करण्यामध्ये मदत होईल आता जर गुंतवणूकदारच पुढे येत नाही तर एक मोठं तसं अडचण बरोबर बऱ्याच वेळा त्यांना पोलिसांची भीती वाटत वाटत असेल मला वाटतं त्याला नम्रपणे सांगायचं आहे की त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही आपल्या विशेष करून त्यांनी आणि त्यांचं नाव मला वाटतं ना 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 जाहीर न करता जाहीर न करण्याच्या याच्यावर हमीवर त्यांनी जर पोलीस विभागाला या संपूर्ण प्रक्रियेत आणखी जर माहिती देऊन सहकार्य केलं तर तपास तपासण आणखी चांगली गती देता येईल मात्र आम्ही त्या विषयामध्ये फार गंभीर आहोत कुठल्या परिस्थितीमध्ये ज्यांनी गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदाराने आता ठीक आहे चुकीचा बरोबर आहे नंतरचा मुद्दा आहे पण गुंतवणूकदाराला त्याची रक्कम परत मिळाली पाहिजे या दृष्टीने सगळ्या विभागाला त्या पद्धतीच्या पोलिस अधिकाऱ्यांना चौकशी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत महसूल विभागालासुद्धा या व्यवहाराच्या या पैशातून त्यांनी काही जमिनीवर जमिनी जमिनीची काही खरेदी विक्री व्यवहार केले असतील तर ते सुद्धा काही तयार केले असतील प्रॉपर्टीज केल्या असतील तर ते त्याला विकता येणार नाही तर ना तशा ना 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 प्रकारची विक्री व्यवहार करू नये अशा सूचना महसूल विभागाच्या मार्फत संबंधित यंत्रणा दिलेल्या आहेत नाही माझी माहिती अशी की सात लोक निलंबित झालेले आहेत संस्थांचे कर्मचारी बरोबर ना जरडी पुढे चार सात चार, चार कर्मचारी निलंबित झाले आहेत सात मोकडा पुढे दाखल झाला आहे आता म्हणून त्या जे कर्मचारी निलंबित झाले त्यांच्यासुद्धा आम्ही कॉल रेकॉर्ड्सवर माहिती घेतो ना त्यांनी सातत्यानं कोणाशी चर्चा बोलत होते काय बोलत होते गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी लोकांना ते प्रलोभन दाखवलंय पण मी सुरुवातीला म्हटलं ते मुद्दा आहे की लोक या अशा फसव्या योजनेला का बळी पडतात आता म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल आणि सातत्यानं अशा वेगवेगळ्या पातळीवर अशी जे घटना घडलेल्या आहेत आणि लोक पाहतात त्या लोक वाचतात तरी अशा पॉन्जी स्कीम्स येतात आम्ही इतका परतावा देऊ पन्नास टक्के देऊ तीस टक्के देऊ आता त्याचा आश्चर्य वाटतं की लोक अशा योजनेला का बळी पडतात पोलीस यंत्रणा तपास यंत्रणा जी कार्यवाही करायची आपण करू परंतु मला वाटतं बाकीच्याही जिल्ह्यात त्यांच्या काही तीन चार कंपन्या याच्या बुडाल्यात आणि अनेक असंख्य गुंतवणूकदारांचे पैसे बुडालेत ते सुद्धा आमच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे नाही एखादा आरोपी अटक करण्यात आलेला आहे मुख्य आरोपी आहे आता भूपेंद्र साळवे काय नाव आहे त्याच साळवे बाकी जे आरोप घेऊ ना पोलिस यंत्रणा सत्याला या संदर्भात जे फरार झाले आहेत सुद्धा आता था सगळे त्यांचे नातेवाईक त्यांचे घरचे लोक त्यांना सुद्धा चौकशीला बोलून घ्या म्हटलं त्यांना निस्तर तर आरोपी पण नाही आता ही बाब अतिशय गंभीर आहे की या काही लोकांनी तशा प्रकारची खंडणी स्वरूपात रक्कम त्या साळवेकडून घेतली आता त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख चौकशी करतायत आणि जर ते दोषी असतील तर त्या संदर्भात त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा सूचना दिलेल्या आहेत नाही आता कसं आहे काही मला वाटतं काही काही गोष्टी अशा आहेत की ते चौकशी आपण अधिकाऱ्यांनी योग्य दिशेने चौकशी सुरू आहे आपण अधिक त्याची जर मला वाटतं माहिती आपण दिली तर चौकशीला अडचणी येतात बऱ्याच वेळा शेवटी आज आपल्याला काय ते गुंतवणूकदाराला त्याची गुंतवणूक सुरक्षित त्याला मिळाली पाहिजे हा आपला अंतिम हेतू आहे आता म्हणून

त्यांना शिर्डी किंवा राहता पोलीस स्टेशन कुठे करता येतील ना ठीक आहे मला वाटतं तशी काही सूचना असेल आपली अशी वस्तुस्थिती असेल तर दुरुस्त करू मग शिर्डीच्या शिर्डी राहत राहत्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांची गुन्हे नोंदवून करून घेऊ जबाबाई नोंदवून घ्या म्हणजे मग त्यांना मग ठेवीदारांना परत त्यासाठी नगर हेल्पटे मारण्याची गरज नाही सर हा जो नाही म्हणून मी म्हणणार पोलीस तपास त्यांच्या पद्धतीने सुरू आहे अजून एक आठवड्यापर्यंत बहुतेक त्यामध्ये प्रगती होईल असं दिसत आहे म्हणून मात्र एवढंच आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशय याचं गांभीर्य दखल शासन घेतलेली आहे आणि या बाबतीमध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक आहे की आपल्याला कशी सुरक्षित ठेवता येईल त्यांना परत कशी करता येईल या दृष्टीने त्याला आपण प्राधान्य दिलेलं आहे काय म्हणजे पुढं नाही म्हणून मी आपल्याला विनंती करणार सगळ्यांना की आता बहुतांशी स्थानिक मंडळींना त्या विषयाची माहिती असते आणि त्याने जर पुढे येऊन त्याचे नाव आहेत गुप्त ठेवून आम्हाला जर सहकार्य केलं पोलीस विभागाला आम्ही त्यांचं नाव जाहीर करणार पर नाही परंतु आमच्या तपासाला मदत होईल तर आपल्या सगळ्यांनी मिळून आता ह्या हा जो काही जो जो भामटा आहे इथं ज्यांनी इतक्या लोकांची फसवणूक केली मला वाटतं त्याला शासन झालंच पाहिजे शासन होताना मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदाराची रक्कम आहे पण आपल्याला

अकरा गेल्यानंतर नाही जर एखादी सोशल एजन्सी जाहिरात येते तीस टक्के मिळतील चाळीस टक्के मिळतील तर अशी एक स्वतंत्र यंत्रणा असली जी आज गरज आहे भरपूर असे प्रकार होत आहेत तरी सुद्धा असून होते तर अशी स्वतंत्र यंत्रणा पाहिजे जिल्हा पातळीवर जिल्ह्यामध्ये जर कुठे अशी कुठे जाहिरात दिसली सोशल मीडिया तर त्याच्यावर कारवाई होते जसं आपलं विधान परिषद आपण जमिनीच्या बद्दल जी धोरण घेतलं तर त्याच्यावर महाराष्ट्र सरकार कारवाई करणार तुमचा मुद्दा बरोबर आहे दाखवून सामान्य माणसाला गरीब माणसाला फसवण्याचा प्रयत्न होतो पण पहिला मुद्दा जो आपण सांगितला की ह्या सगळ्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झाल्याच्यामुळं सगळे नाव समोर आहे पोलिस त्यांना सूचना दिल्यात ऑलरेडी की ताबडतोब ते रेकॉर्ड उपलब्ध करा नंतर स्वतंत्र त्यासाठी आपण ज्याला चार्ट अकाउंटंट नेमून त्याचं सुटून करा त्यासाठी मान्य जिल्हा पोलीस प्रमुख त्यासाठी कारवाई करतायत आता आणि ताबडतोब ही नावं उपलब्ध करून त्यांची सुद्धा जबाब घ्यायला सुरुवात करा सूचना दिलेल्या आपण परंतु आपण जो मुद्दा सांगितला की जसं आता मागे शेवटच्या आठवड्यात मान्य मुख्यमंत्री मोदयांनी रमीच्या मुद्द्यावर सांगितलं कसं आहे की जरी आपण कारवाई करायला निघालो तर होस्ट करणारी जी व्यवस्था आहे ती आपल्याकडे नाही आहे पण मला वाटतं थे मुद्दा त्यांनी त्यांनी तर खा आश्वर केलेला आहे की आपण एक स्वतंत्र त्या संदर्भात यंत्रणा उभी करू आवश्यकता आहे मग नियमात बदल करायचे करता येतील बाबतीत सुद्धा मला वाटतं स्वतः पण मान्य मुख्यमंत्र्यांकडे आपण आग्रह धरू की कोणत्या लोकांची फसवणूक राज्यामध्ये होते त्याला आळ घालण्यासाठी आपण मुद्दा सांगितला की एकदा ती यूट्यूबवर इंटरनेटवर अशा जाहीरित्या आल्या की त्याची तात्काळ त्याच्यावर कारवाई सुरू झाली पाहिजे आणि मग त्याचे आणखी पुढे जाण्याच्याऐवजी तिथेच त्याला अटका जर केला तर मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक आपल्याला टाळता येईल